तर सुप्रीम कोर्टानं ईडीच्या कारवाई बद्दल ताशेरे ओढले सुप्रीम कोर्टानं असं म्हणलं की ईडी जी कारवाई करतात ना ते संविधान आणि संघराज घटनेच्या हक्काचं उल्लंघन आहे मला सुद्धा वारंवार ही भूमिका आम्ही मांडत आलेलो आहोत ईडी मनमानी करते केंद्र सरकारच्या दबावाखाली काम करते ज्या पद्धतीनं अटक करणं अटक केल्यानंतर वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जामीन न देण्यासाठी प्रयत्न करणं आणि या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ईडी ही केंद्र सरकारची बटीक झालेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने याच्याविषयी भूमिका मांडली मला असं वाटतं याचं स्वागत सगळ्यांनाच केलं पाहिजे पर, सर अंदाज समितीवरती जे काही आरोप झालेले थोड्यामध्ये पैसे घेण्याचे त्यावरून सीएम साहेबांनी सांगितलं की आम्ही एसआयटी लावलेली आहे पण ते पारदर्शक तपास होईल काय सर हे बाय हे तर सध्या आहे की अंदाज समितीचा दौरा आहे तिथं काही रक्कम कोट्यवधी रुपयाची रक्कम सापडलेली ही रक्कम का आणली कोणी आणली रूम कोणाची आता मी इथं या रूम मध्ये राहिलेलो आहे तर इथली जबाबदारी माझी या रूम मध्ये काही असेल तर इथली जबाबदारी माझी आहे मला असं वाटत त्याच्यामुळे ज्याची रूम असेल त्याची ती जबाबदारी त्याला सगळ्यात आधी अटक केलं पाहिजे या व्यक्तीला सगळ्यात आधी अटक केली पाहिजे मग सत्यता बाहेर येईल एसआयटी होत असतात वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्याच्या चौकशी चालत असतात लोक विसरत असतात आणि त्वरित सगळ्यात आधी इमिजिएट कारवाई ज्याची रूम होती त्याला अटक केली पाहिजे सगळ्यात पहिली भूमिका आम्ही ठेवली अर्जुन गोतकर असं म्हणतात की आमचा काही त्याच्यामध्ये रोल नाही आम्हाला बदलाम केल्यासाठी हे षडयंत्र आहे हे बा अर्जुन गोतकर काय म्हणतात मला माहिती नाही पण ही रूम कोणाची होती उद्या मला सांगा हे माझे रूम हे माझ्या रूम मध्ये काही कसं असू शकत असल तर मी यायच्या आधी आणून कोणी ठेवलं का समजा ठीक आहे त्याला माझं मी त्याला माझं नाही मी म्हणेल मग मी यायच्या आधी कोणी ठेवलं का इथल्या अधिकाऱ्यांनी कोणी काय हे पण बघितलं पाहिजे ना आता हे दुनिया सीसीटीव्ही आहे कुठून कुठून काय काय येतं सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात त्याच्यामुळे अर्जुन खोतकर जर म्हटले असेल तर अर्जुन खोतकर त्या कमिटीचे चेअरमन आहेत ती कमिटी त्या गेस्ट हाऊसला थांबणार होती आणि त्या गेस्ट हाऊसला हा पैसा सापडलेला आहे त्यामुळे या पैशाचा संबंध या समितीच्या दौऱ्याशी आहे एक एक विषय घ्या मी कोणाच्या विषयी व्यक्तिगत बोलणार नाही म्हणजे परंतु अशा पद्धतीनं कोणत्याही समितीमध्ये माल प्रॅक्टिस होत असेल भ्रष्टाचार होत असेल तर अशा समितीच्या जे काही कार्यवाह

तिथी विषय तर आमचं म्हणणं तेच आहे की शेवटी तारखा आणि तिथी मध्ये फरक आहे तिथी इतिहास असेल भूगोल असेल याच्यातून प्रतीत होत असतात तारखा काही त्याच्यातून प्रतीत होत नसतात या भूमिकेविषयी आमचं काही मला वाटतं वाद असेल काय ना परंतु वाघ्या कुत्र्याच्या विषयी जे काही असेल ते इतिहास संशोधकानेच निर्णय घेतला पाहिजे मी का संभाजी भेडे कोणी निर्णय घेण्याची गरज नाही पूर्ण मराठी शब्द अवकाळी पावसामुळे अतिवृष्टी झाली म्हणजे असे शब्द तो अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे या राज्यामध्ये जवळपास पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर नुकसान झालेलं आहे राज्य सरकारने याच्याविषयी कोणती पावलं उचलली नाही मला असं वाटतं ज्या पद्धतीनं अवकाळी पाऊस याच्यातून जे नुकसान झालेलं याला नुकसान भरपाई करण्यासाठी सरकारने त्वरित पंचनामे करण्याचे आदेश दिले पाहिजे आणि याला नुकसान भरपाई जाहीर केली पाहिजे उशीर झालेला मग आता अशा प्रवृत्तीनुसते अटक नाही तर खेचून काढल्या पाहिजे असं मला तरी वाटतांनी त्यांना अटक केली ठीक आहे आता त्या बोलल्या